चला, वेफर्सची ऑर्डर आहे. पाच किलो वेफर्स द्यायचे आणि एक किलो आपली पांढरी कुरडई. कुरडई कशी दिसते बघा, एकदम पांढरी शुभ्र कुरडई. आणि रंगीत कुरडई एक किलो द्यायची. तर बांधून ठेवा म्हणलं, पोरं आहेत तोपर्यंत. भैया तर गेला कबड्डीला. आणि आज काय स्वयंपाकाला पण सुट्टी आहे. दाजी म्हणलं मी जरा पार्सल आणतो आज तुम्हाला, तर त्याच्यामुळं मग म्हणलं ही पॅकिंग तर करून घ्यावी. आणि आज चिक पण नव्हता दळायचा, कारण उद्या शनिवार, शनिवारचं म्हणतात चिक हटत नाहीत बहुतेक, त्याच्यामुळं म्हणलं नको हे करायला नाही का. आणि आता काल पायलीवर गहू घातलेत भिजायला, तर भैयाला आणि मला आम्हा दोघाला पायलीचं म्हणजे जरा जड जातो ना, यश पण शाळेत जातो सकाळी शाळेत त्याच्या, त्याच्यामुळे आम्हा दोघांना नाही येत पायलीचं. त्याच्यामुळे आता रविवारी सुट्टी आहे दाजींना पण यश पण आम्ही चौघं पण आहे. तर मग पायलीच्या आणि रोज आम्ही आदुलीच्या आदुलीच्या करतो. तर काही इकडं पण वाळते, तर म्हणजे आता ही भरायची चाललंय, इकडं भरू भरू ठेवलेत कुरवड्या, आम्ही रोज करतोय भैया मी. आणि ह्यांना सुट्टी असेल त्या हिशोबाने मग जास्त गहू घालायचं भिजायला, कारण परत पाडवाला पाडवा पाडवा झाल्यावर परत मग ते हे असतं काय महादेवाची कावड असती,
बोल ना. हॅलो.
त्याच्यामुळं मग बंद असतं दहा दिवस. दहा दिवसांनी आमची यात्रा पण असती, मग दहा दिवस बंद असतं, म्हणजे ह्याचं भिजाय घालायचं ह्याचं ते बंद असतं.
हॅलो.
दुसरा पदार्थ बनवणार, पण बघू दहा दिवस सुट्टीच चाललंय माझं नियोजन घ्यायचं, कारण स्टॉक भरपूर बनवलाय मी, असं ऑर्डर आली तरी आहे द्यायला. मग दहा दिवस झाल्याच्या नंतर यात्रा झाल्याच्या नंतर मग परत करायचं चालू, कारण पाहुणे हे येणार, परत घराची साफसफाई करायची, भांडी ही घासून घ्यायची, बरंच काम आहे यात्रेला आता एवढ्या ह्याच्यात म्हणजे नाही का, त्याच्यामुळं दहा दिवस बंदच ठेवायचे पाडव्याला. तर कसे आहेत वेफर्स, आणि हे फुलून आहे ना हो का, दुप्पट दुप्पट तिप्पट म्हणलं तरी होते. तर आणि हो का कसलं भारी वेफर्स बघा एकसारखे, म्हणजे बटाटा लहान मोठा असतो त्याच्यामुळे मग नाही का साईज बदलती, पण हो का जवळ येते तर का साईज लहान मोठी होती, पण असं नाही का पातळ, हे बघू शकता किती पातळ आहे आणि एकदम भारी होतात फुल फुलून.
आलो नाही पाच.
तर कसले बघा फुलांसारखे दिसतात का नाही, ते हातग्याची फुलं असेल बघा असे तसे तसे दिसतात वेफर. तर आता भरायच्यात, कारण एक मॅडम येणार न्यायला, तर त्या मग अचानक कधी पण येऊ शकतात. मग मला एकटीला परत पॅकिंग करण्यापेक्षा म्हणलं आहेत पोरं तर घ्यावं त्यांची पॅकिंग. आणि चार पाच दिवस झाले व्हिडिओच नव्हता बनवला, मला वाटते धुलवडी दिवशी बनवला तो व्हिडिओ, त्याच्यानंतर व्हिडिओच नाही काढलेला.
टाइमच भेटत नाही व्हिडिओ काढायला. तर आता म्हणलं काढावं आणि स्वयंपाकाला सुट्टी असल्यामुळं मग चाललंय आमचं हे करायचं. तर व्हिडिओ कसा वाटला आणि आपले वेफर्स कसे वाटतात ते पण सांगा कमेंट करून. तर परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कुरवड्या बघा कशा काय आहेत आपल्या. तर एक नंबर कुरडई आहे आपली हो का. तर हे मग अशी त्या ह्याच्या होती, कागद होती, तर ते आता घरामध्ये नेऊन ठेवायचे आतमध्ये. तर बघा कसल्या भारी साखळ्या आणि ते आल्यात त्याच्या हो का, ठीक आहे. आणि एकदम भारी फुलून होते, एकदम पांढरे शुभ्र होती कुरडई हो का. दिसताना पण किती पांढरे शुभ्र दिसते, तर तुम्हाला मोबाईलचा अंधार दिसतोय त्याच्यावर. तर यशने आमच्या व्हिडिओ मगाशी काही एवढा क्लिअरच काढला नाही. तर का सगळे कुरडे किती एक नंबर झाले तो का, लय भारी कुरडे. आणि कोणी पांढरे सांगतं, कोणी कलरचे सांगतं नाही का, त्याच्या हिशोबाने आपण बनवायच्या. तर का का कशा वाटतात कुरड्या, एक नंबर कुरडे साखळ्या तीन. आणि अडीच वेड्याची असती कुरडई, एखादी लहान होती नाही तर मग मोठे मोठे असतात कुरड्या. म्हणजे तिथल्या तिथंच अशा गोल असते, तर अशा लय पसरून नाही का, पसरून साखळ्या टाकल्या ना अशा तळता येत नाहीत व्यवस्थित, अशा छान येतात तळायला ह्याला. तर कशा वाटतात कुरड्या नाही का, आणि एकदम पांढरे शुभ्र कुरडे.